ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चैत्र यात्रेच्या पार्श्‍वभूमीवर जोतिबा डोंगरावर अन्नछत्र आणि आरोग्य सेवा सुरू. दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा देवाची जोतिबा डोंगरावर तेवीस एप्रिल रोजी चैत्र यात्रा होत आहे. या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेशातून नऊ ते दहा लाख भाविक दर्शनासाठी येतील असा अंदाज बांधून प्रशासन आणि स्थानिक पुजारी आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं तयारी सुरू आहे.
आजपासून जोतिबा चैत्र यात्रेनिमित्त जोतिबा मंदिर परिसरात doctor D Y Patil hospital आणि Rotary Club of Kolhapur Sunrise यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर आणि औषध उपचाराचे आयोजन करण्यात आलं आहे. हे आरोग्य शिबिर चार दिवस सुरू राहणार आहे. यावेळी Rotary District Governor Nasir Borsadwala, Rotary सनराईजचे chairman Chandan Mirajkar, secretary Bharat Kotkar, Makarand Mularkar, doctor D Y Patil हॉस्पिटलच्या डॉक्टर वैशाली गायकवाड, अजित पाटील यासह डॉक्टर उपस्थित होते. जोतिबा डोंगरावर चैत्र यात्रेसाठी येणाऱ्या जोतिबा भक्तांसाठी आजपासून सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं गायमुख परिसरात अन्नछत्र सलग चोवीसाव्या वर्षीही मोठ्या उत्साहाने सुरू झालं आहे. आज सुरू झालेले अन्नछत्र चोवीस तारखेपर्यंत अखंड सुरू राहणार असून यासाठी चारशे सेवक डोंगरावर दाखल झाले आहेत. जोतिबा भक्तांना ट्रस्टतर्फे अन्नछत्राचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. जोतिबा चैत्र यात्रेसाठी जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने एकूण दोनशे ऐंशी अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आले असून एकोणीस रुग्णवाहिका डोंगरावर दाखल झाल्या आहेत. सेंट्रल प्लाझा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखा अध्यक्ष रोहित मिटके यांच्या वतीनं आजपासून चार दिवसासाठी सर्व रोगनिदान शिबिर सुरू केले. त्यासाठी वीस बेडचा वातानुकूलित भव्य मंडप उभा करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.